अरे मूर्खांनो, आज मुली तुमच्यापेक्षा पुढे गेल्या आणि तुम्ही फक्त हसतच राहिले. मुलांचं पण तेवढंच कर्तव्य आहे आपल्या आई वडिलांना सुख देणं. तर आणि अर्चित दादा, thank you so much, तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं. तुमच्या कामाधंद्यामध्ये तुम्हाला असंच यश मिळत राहा. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, छान अशी मी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यांना आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल जो मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, लोक फक्त हसायला येतात, पोसायला कोणी नाही, तर तुम्ही त्या ब्लॉगला खूप भरभरून प्रेम दिलं आणि खूप तुमच्या छान छान कॉमेंट्स आल्यात. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्यासुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये येऊन मला सांगितलं. आणि माझ्या इन्स्टा फॅमिलीमधून पण भरपूर ताईंनी दादांनी मला पर्सनल मेसेज केले इन्स्टावरती की ताई, तुझा कालचा ब्लॉग बघून खरंच खूप एकदम शॉकिंग झालो आम्ही. तुझा कालचा ब्लॉग पाहून खूप भारी वाटलं आम्हाला आणि तू असेच ब्लॉगमध्ये काही काही बोलत असते किंवा सांगत असते ना, त्याच्यातूनच आम्हाला काहीतरी नवीन गोष्ट शिकायला भेटते किंवा आम्हीसुद्धा आमच्यामध्ये खूप असे बदल करतो. तर त्याच्यातूनच एक दादांनी, इन्स्टा फॅमिलीमधूनच आपल्या एक दादांनी, त्यांचं नाव आहे अर्चित आणि तो यंग मुलगा आहे आणि कॉलेज कुमार म्हणजे कॉलेज बॉय आहे. कारण की त्यांनी मला मेसेजमध्ये असं सांगितलं की ताई, मी माझं शिक्षण घेत घेत, म्हणजे अजून माझं शिक्षण सुरू आहे आणि मी माझं शिक्षण घेत घेत मी फ्रेश फ्लावर ज्वेलरी बनवतो आणि ते करत असताना मला माझ्या मित्रांनी, माझ्या वर्गातल्या मित्रांनी किंवा माझ्या कॉलेजच्या मित्रांनी मला खूप हसले किंवा खूप चिडवलं की तू हे जे फ्लावर ज्वेलरीचं जे तू काय काम करतोय हे तुझं काम नाही, हे मुलांचं काम नाही, हे काम फक्त मुली किंवा महिलाच करू शकतात, असं त्यांनी सांगितलं मेसेजमध्ये. की मी जेव्हा मला खूप आवडायचं ते करायला, फ्लावर ज्वेलरी बनवायला खूप आवडायची, तर मी असंच करता करता म्हणजे सुरुवात केली तो व्यवसाय करायला. एक माझं शिक्षण घेत घेत मी तो एक छोटासा व्यवसायसुद्धा करतो, मला ऑर्डर्ससुद्धा येतात. आणि तेच बघून मला माझे नातेवाईक, शेजारी पाजारी किंवा माझे वर्गमित्र, कॉलेज मित्र मला हसायला लागले की तू हे काय काम सुरू केलं आहे, ही कामं तुझी, ही कामं आपल्या मुलांची नाही आहेत, ही कामं मुलींची आहेत आणि ती कामं मुलींनाच शोभतात किंवा महिलांनाच ती कामं शोभतात. आता तुम्ही मला एक सांगा, फ्लावरपासून ज्या काही ज्वेलरी बनवतात त्या का मुलीच बनवू शकतात का, मुलं नाही बनवू शकतात का? प्रत्येक माणसाची आवड किंवा निवड ही वेगवेगळी असते. आता त्या दादांना जर ती गोष्ट करण्यामध्ये इंटरेस्ट आहे तर त्या गोष्टीत ते मन लावून काम करतील.
आणि म्हणजे असेच तुझे ब्लॉग पाहून मलासुद्धा खूप मोटिवेट होतं की म्हणजे मी जे काही काम करतोय, आज मी फ्लावर पासून ज्या काही ज्वेलरी बनवतो आणि मला छोट्या मोठ्या ऑर्डर्स यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यातून मला जे काय थोडेफार पैसे मिळतात, ऑर्डर्स कंप्लीट करून त्याच्यातून जे मला काही थोडेफार पैसे मिळतात ते माझं शिक्षण घेत घेत मी माझं शिक्षण पण घेतो आहे, प्लस माझ्या कुटुंबाला मी थोडासा हातभार पण लावतो आहे. तर मग ही काही चुकीची गोष्ट झाली का? अरे तुम्ही तुमचा वेळ दुसऱ्यांना हसण्यामध्ये, दुसऱ्यांची मस्करी थट्टा करण्यामध्ये वाया घालवताय ना, तोच वेळ कुठेतरी चांगल्या कार्यात किंवा चांगल्या कामामध्ये लावा, जेणेकरून तुम्हीसुद्धा तुमच्या पायावर हळूहळू उभे राहाल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या दादांनी असं सांगितलं, तर तो अर्चित दादा माझ्या मुलाच्या वयाचा असेल कदाचित, कारण की त्यांनी सांगितलं की मी अजून शिक्षण घेतोय. तर फ्लावर ज्वेलरी ही काय मुलींनीच बनवायची असते का? मुलं नाही बनवू शकत का? प्रत्येक माणसाची आवड-निवड ही वेगळी असते. कोणाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, कोणाला कशामध्ये इंटरेस्ट आहे. आणि मला तरी पर्सनल असं वाटतं, आपल्याला ज्या गोष्टीची आवड आहे काम करण्याची, त्याच गोष्टीमध्ये किंवा त्याच कामामध्ये मनपूर्वक लक्ष देऊन ते काम केलं तर ते सक्सेस पण होतं. आज तो अर्चित दादा ते काही छोट्या मोठ्या ऑर्डर्स घेऊन त्याला थोडेफार जे काही पैसे मिळतात त्याच्यातून तो त्याचं शिक्षण पूर्ण करतो आहे, प्लस उरलेल्या पैशातून तो त्याच्या आईवडिलांना थोडासा हातभार पण लावतो आहे. तर याच्यापेक्षा कोणती गोष्ट भारी असेल आयुष्यामध्ये? त्या त्या मुलाच्या आई वडिलांना किती प्राऊड फील होत असेल की माझा मुलगा आज शिक्षण स्वतःच्या कष्टातून घेतोय, प्लस आम्हाला घर चालवायला सुद्धा हातभार लावतोय. तर याहून कोणतीच गोष्ट भारी नाही आहे. म्हणून तुमचा जो वेळ आहे तुमच्याकडे तो याला त्याला हसण्यामध्ये वाया घालवू नका. स्वतः काहीतरी करा आणि स्वतः स्वतःच्या पायावर उभे राहा आणि स्वतः स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करा, असं मला वाटतं. आणि त्या दादांनी एवढं भारी म्हणजे मेसेजमध्ये लिहिलं ना की ते अक्षरशः मेसेज वाचून त्यांनी मला हे पण सांगितलं की ताई, मी तुझ्या यूट्यूब चॅनलवर किंवा त्या व्हिडिओवरती मी कॉमेंट करणार होतो, पण एवढं मोठं कॉमेंटमध्ये लिहिणं शक्य नाही, म्हणून मी तुला पर्सनल मेसेज करतो आहे. खरंच खूप मी म्हणजे त्या दादांचं ते लिहिलेलं ते वाचून मी खरंच तर मोटिवेट झाले की बघा ना, ज्या माणसाला जी कोणती गोष्ट अचीव करायची आहे, त्या गोलपर्यंत जर आपल्याला पोचायचं आहे, त्या यशापर्यंत, तो यश आपल्याला जर म्हणजे सिद्ध करायचं आहे, ते यशाच्या शिखरापर्यंत जर आपल्याला पोचायचं आहे तर कोणतंच काम करायला लाजायचं नाही, ते कोणतंही असू दे. मला माहिती आहे ना, ते काम करून माझं कुटुंबाचं पोट भरतं आहे, माझं पोट भरतं आहे, मग बस या विचारांवरती ठाम राहिलं ना की माणसाला यशापासून कोणीही लांब करू शकत नाही. त्या देवाला पण त्या यशापर्यंत आपल्याला न्यायला मदत करायला लागेल. फक्त आपलं काम, आपण जे काही करतोय ते प्रामाणिक करायचं, चोख करायचं. आपण सक्सेस झाल्याशिवाय किंवा आपण यश मिळवल्याशिवाय मागे नाही हटायचं आणि हटणारच नाही. तर thank you so much, धन्यवाद दादा. तू मला खरंच तुझा अमूल्य वेळ काढून इतका म्हणजे मेसेजमध्ये तू काय काय लिहिलंस की ताई मला खूप हसायची सुरुवातीला किंवा अजूनपर्यंत मला हसतात की तू काय मुलींचे कामं उद्योग करतोय, ते फ्लावर ज्वेलरी बनवणं ते आपल्या मुलांचं काम नाही, आपल्या पुरुषांचं काम नाही, ते मुलींचं काम आहे. अरे मूर्खांनो, आज मुली तुमच्यापेक्षा पुढे गेल्या आणि तुम्ही फक्त हसतच राहिले. आज मुली कुठे पाठी आहेत? सगळ्या कामांमध्ये मुली पुढे आहेत पुरुषांपेक्षा. आणि मला खरंच प्राऊड फील होतं आहे की आज माझी ताई खूप उंच भरारी घेते ते. तुम्ही पण घ्या तुमचा अमूल्य वेळ याला त्याला नावं ठेवून याची त्याची थट्टा मस्करी उडवून वाया घालवू नका, त्याच्याने फक्त तुमचं नुकसान होणार आहे. समोरची व्यक्तीने ठरवलं आहे की मला करायचं आहे, ती करणारच आहे. तुमच्या हसण्याने किंवा तुमच्या बोलण्याने ती थांबणार नाही आता. ओके, तर असं काही थोडंसं बोलायचं होतं. आणि अर्चित दादा, thank you so much, तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं. तुमच्या कामाधंद्यामध्ये तुम्हाला असंच यश मिळत राहो, तुमची खूप खूप प्रगती होत राहो आणि असंच कष्ट, असंच म्हणजे असेच प्रयत्न प्रामाणिक करत राहा. तुमच्या आईवडिलांना तुमच्या मदतीची गरज आहे. आज लहानाचं मोठं तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला केलं आहे, त्यांनीही अपार कष्ट केलेत. प्रत्येक आई वडील मुलांना वाढवण्यासाठी रक्ताचं पाणी करतात. ती आईवडिलांना जी कामं आपल्या करायची नाही ती कामं पण आपले आई वडील करतात उन्हात तानामध्ये. म्हातारे होईपर्यंत आपले आई वडील आपल्या मुलांसाठी कष्ट करत असतात. मुलांचं पण तेवढंच कर्तव्य आहे आपल्या आई वडिलांना सुख देणं. आई वडिलांची आपल्याकडनं खूप काही अपेक्षा नसते, फक्त आई वडिलांना एवढंच हवं असतं की माझी मुलगी, माझा मुलगा खूप म्हणजे त्याचं खूप भलं व्हावं, खूप चांगलं व्हावं, तो खूप चांगलं काम करावं आणि त्याचा संसार, त्याचा प्रपंच तो सुखात राहावा, एवढीच आपल्या आईवडिलांना अपेक्षा असते. बाकी आपल्याकडून आपल्या आईवडिलांना कोणतीच अपेक्षा नसते. मग आपण ठरवायचं की आपल्याला कुठे जायचं आहे आणि कुठे थांबायचं आहे ते. ओके, तर चला मी आता ब्लॉगचा एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.